नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर हे जे काही हळदी लेपन काल केलेलं होतं गुरुवारच्या दिवशी, तर हे शुक्रवारी आपल्याला उतरवून घ्यायचं असतं. तर मी अशा प्रकारे आता हे काढून घेते डस्ट पॅडमध्ये, ज्यामुळे की ते हळद इकडे तिकडे पडायला नको. जर का खाली पडले तर मग नंतर आपण जेव्हा फरशी वगैरे पुसतो तेव्हा ती जास्त पिवळी दिसते आणि कापडही खूप जास्त खराब होतं फरशी पुसायचं. मी मॉप वापरत नाही, <laughs> मॉप आहे माझ्याकडे, पण मला हातानेच पुसायला आवडतं, कारण व्यायामही होतं आणि छान असे कानेकोपरे सगळं व्यवस्थित पुसून होतं. फरशी पुसण्याबरोबरच मी कपडेसुद्धा हाताने धुत होती आत्तापर्यंत, पण आता बऱ्यापैकी थंडी जाणवायला लागली तर मी रोजच्या रोज मशीनला लावते कपडे. तरीसुद्धा रोजच्या रोज नाही लावत मी, असं म्हणते की एक दिवस आड लावते मी, नाहीतर मी आठवड्यातून एकचदा मशीन लावायची, पण आता थंडीमुळे. आणि असे मला घरातली सगळी कामं स्वतः हाताने करायला खूप जास्त आवडतं. त्या इतर कुठली एक्सरसाइज किंवा खूप असं हार्ड असं व्यायाम वगैरे आपल्या आपल्याला करायची काही गरज वाटत नाही, माणूस मेंटेन राहतं. त्यासोबतच थोड्याफार खाण्याच्या सवयी आपल्या सुधारल्या की इतर काही करायची आपल्याला गरज पडत नाही. त्यानंतर मग परत एकदा ओल्या कापडाने छान असं स्वच्छ पुसून घेते मी आता, जे की आपण रोजच्या रोज पुसून घेतो. सकाळी मी पाणी घालते उंबरठ्यावर आणि बाहेरच्या बाजूला, तर रोजच्या रोज जसं पुसून घेते त्या पद्धतीने मी आता पुसून घेते. आणि नंतर मग थोडंसं गुलाबजल आणि गोमूत्र वरण टाकून देईल मी उंबरठ्यावर. आणि मी एक चार पाच दिवसांआधी ऑनलाईन बिबड्या मागवल्या होत्या, वाढवणीचे पदार्थ जे काही आता आपल्याला सगळीकडे ऑनलाईन भेटत आहेत, तर ते मी मागवल्या होत्या. आणि आधीला असं वाटलं की ते माझ्या माहेरावरूनच आलेलं आहे, कारण वाढवणीचे पदार्थ आई पाठवते, <laughs> तर तो म्हणत होता की मी अनबॉक्स करतो, कारण त्याला उडदाचे पापड खूप जास्त आवडतात आणि सध्या ते संपलेत घरातले, तर त्याला वाटलं की तेच पाठवले मी असं.
ए ते रॅप मी घेतोय हा.
सांभाळून सांभाळून नको तिथे नको मारू, मारायची गरज नाही तिथे आता. बॉक्स ठेवते मला.
लाल बाय.
पॅडर्स.
हे सरळ साईड आहे ना, पण आता समजायचं आपण उलटी साईड बनवतो.
बघू.
उलटी साईड वाटते.
नाही, सरळ आहे.
शी, माझ्यावाले पापड कुठे आहे?
हम्म.
अ
बिबडी तुकडा हेच मागवलं होतं मी.
कशावरून? chayakart dot com. ए हट.
थांब, असंच बस.
सगळेच तुकडे आहेत का?
नाही नाही.
असं पण छान लागतात इथे कच्च्या खायला.
थांब, उचलून घेऊ दे.
तर त्या आधीला काही फारशा आवडल्या नाही, पण तरीसुद्धा त्याला त्या भाजून बघायच्या होत्या की मी भाजून बघतो म्हणून.
गरम आहे का? नाही, गार झालेलं आहे. इथेच बुज ना आधी.
आणि मला भाजण्यापेक्षा त्या तळलेल्या जास्त आवडतात, म्हणून मी तुकडाच मागवलेला आहे त्यांचा. आणि आधीला कुरडईची भाजीसुद्धा खूप जास्त आवडते. तर सकाळीच ते तिकडे मी कुरडई काढून ठेवली होती, पण भिजत घालायला मी विसरली, म्हणून त्याला टिफिनमध्ये बटाटे द्यायला लागले होते.
कितीला मागवलं? असं काय आवाज येतोय? मी घाबरतोय म्हणून.
तसाच आवाज येतो आधी त्यांचा.
मी मी नाही, मी घाबरतोय.
मी बुजू का?
नाही बोलतो मी.
कच्ची ठेवतोय तू तिला. अजून चुलीवर भाजलेली पाहिजे, खूप छान लागते.
हा?
थांब, थोडं थंड होते.
नाही, मला असंच खायचं. ए, आता पापड आहे, पापडनी पोळी लागते इथं. गाईज, मी याला टेन ऑन झिरो देतोय.
अरे थांब ना, थंड होऊ दे.
थंड झाल्यावर कंची लागेल.
तुला तिची टेस्टच नाही माहिती कसं लागतंय. तू खाल्लेलंच नाही तर तुला काय कळणार आहे. आधी आण बरं इकडे.
तर आधीला काही ते बिबड्या आवडल्या नाही, पण मला मात्र खूप आवडल्या, कारण तो पहिल्यांदा खातोय म्हणून त्याला ते चव वगैरे काही एवढं कळालं नाही. पहिल्यांदा याआधी पण खाल्लेल्या त्याने, पण त्याला आवडतच नाही त्या. आणि भाजलेल्या बिबड्या त्याला जरी आवडल्या नसल्या तरी तळलेल्या मात्र एवढ्या आवडल्या की दिवसभरातून दोन ते तीन वेळा त्याने मला तळायला लावल्या होत्या त्या. आणि आहोंनाही खूप जास्त आवडल्या, कारण त्यांनाही भाजलेल्या नाही आवडत, पण तळून दिल्यानंतर खूप आवडल्या त्यांना. आणि आजचं एक टास्क होतं घरात स्वतःला दिलेलं <laughs> कामांमधलं, की बरेच दिवस झाले, एक चार ते पाच दिवस झाले कबर्डमधले कपडे काढून पडलेले होते की त्यांना प्रेस करून मग लावायचं होतं व्यवस्थित, पण प्रेस करायला वेळ भेटत नव्हता म्हणून ते तशीच पडलेली होती, इकडून तिकडे तिकडून इकडे असं त्यांचं होत होतं. आज म्हटलं फायनली यांना आता आहेत तसे ठेवून देऊयात कपाटात आणि उद्याला वगैरे बघूया थोडे थोडे करून काढून मी त्यांना प्रेस करून घेईल, कारण ते एकाच वेळेला एवढे सगळे दिसत आहेत तर असं वाटतंय की करायच्या आधीच असं धस्स होतं आहे की खूप जास्त लेट होईल म्हणून. तर आज फक्त मी आता त्यांच्या घड्या वगैरे घालून कपाटात त्यांना व्यवस्थित लावून देते. आणि जे काही माझे ड्रेस वगैरे असतात डेली यूजचे आणि बाकीचे असं कुठे बाहेर वगैरे जायचे, तर ते आता मी एक एक टप्प्याटप्प्याने त्यांना बाहेर काढून प्रेस करून घेणार आहे, कारण एकाच वेळेला सगळे काढले की असंच होणार आहे. उद्या करू, आज फारसा वेळ नाही, उद्या करू, असं करत करत एक चार दिवस झाले आणि हे कपडे बेडरूममध्ये असेच पडून होते आणि त्यातल्या त्यात ते होते आधीच्या स्टडी टेबलवर.
तर तिथे काही नसतं तेव्हा तर काही आम्हाला स्टडीची आठवण येत नाही, पण एक वस्तू जरी तिथे ठेवलेली दिसली की इथे काय ठेवलं, कशासाठी ठेवलं, मला अभ्यास करायला लागतं, असं त्याचं तीन चार दिवसापासून सारखं चाललेलं होतं, हे पटकन उचल, हे पटकन उचल. आणि मलाही वाटलं की एकाच वेळेला एवढ्या सगळ्या कपड्यांना प्रेस केलं जाणार नाही, म्हणून मी आता स्टेप बाय स्टेप करूया थोडे थोडे रोजचे काढून. तर आता जसं आहे तसं ॲज it is घड्या घालून मी त्यांना ठेवते आता आणि बघूया नंतर. आणि बऱ्याचदा आता काय होतं, एखादा सणवार गेला किंवा काही असलं साडी वगैरे घातलेली नेसलेली असते तर ती सोडल्यानंतर तशीच वर पडून असते. तर मला कपाटातलं इतरही सामान आवरायचं होतं, जसं की साड्या वगैरे झाल्या, तर ज्या मला अशा सॉफ्टमध्ये आहेत, पटकन नेसायला बऱ्या पडतात, हलक्या पडतात, तर त्या तेवढ्याच मी आता वर ठेवते. आणि बाकी सगळं आता ह्या अशा बॅगांमध्ये भरून मी ज्या काही हेवी आपल्या प्रोग्रामसाठी घालायचे किंवा लग्नाच्या साड्या वगैरे असतात त्या दोन तीन वर काढून ठेवले होते मी, दिवाळी वगैरे होतो मध्ये, तर तर ते सगळं मी आता खाली ठेवते बेडमध्ये डायरेक्टली, कारण ते रोजच्या रोज लागत नाही, रोजच्या रोज फक्त ड्रेस लागतात. तर तसं मी आता ते सगळं साड्या बेडमध्ये ठेवते आणि जे काही ड्रेस डेली यूजचे आहेत ते वर ठेवते. आणि हे जे बॉक्स आहेत तर यांच्यात जे काही बाहेर जायचे वगैरे आणि इतर काही कपडे आहेत, थोडेसे जीन्स वगैरे, टॉप आणि फ्रॉक वगैरे, स्कर्ट, तर ते एका याच्यात सगळं भरून ठेवते, कारण तेही रोजच्या रोज घालणं काही होत नाही. आणि घरात मला खास करून कम्फर्टेबल कपडे हवे असतात आणि माझ्या सगळ्यात आवडीचा कपडा तर मी आधी सांगितले, मला कॉटनचे कपडे प्रचंड आवडतात. मग ती साडी असो किंवा मग ड्रेस असो, मी त्यांच्यात खूप जास्त कम्फर्टेबल फील करते. तर किती फॅन्सी आणि कसलेही ड्रेस असू देत, मी दोन तासांपेक्षा जास्त घालू शकत नाही. घरी आल्यावर मला माझे साधेच कपडे घालायला <laughs> आवडतात, तर कारण मी कम्फर्टेबल असते त्यांच्यामध्ये. तर माझ्याकडे ड्रेसचं जे काही कलेक्शन आहे तर ते सुद्धा म्हणजे अर्ध्याहून जास्त कॉटनमध्येच कपडे आहेत माझ्याकडे, रेऑन कॉटन आणि काही क्वचितच असे असतील एक दोन की ते असे फॅन्सी आणि वर्कवाले वगैरे आहेत ओकेजनली घालण्यासारखे. आणि मी सहसा तसे कपडे घेत नाही, कारण काही फंक्शन वगैरे असलं, गावी लग्न वगैरे काही असलं तरी आमच्याकडे ड्रेस वगैरे लग्नात घातले जात नाही. स्पेशली लग्नानंतर लग्न झालेल्या मुलींनी साड्याच घा घालाव्या लागतात, नेसाव्या लागतात, तर त्यामुळे तसले ड्रेस माझ्याकडे फारसे नाहीच आहेत, एक किंवा दोनच असतील क्वचितच. तर ते सगळं मी आता असंच आवरून ठेवते. आता बघूया उद्याला वगैरे एखाद्या दिवशी संध्याकाळचा स्वयंपाक स्किप करून मला ते करावं लागणार आहे. तसंच मी आजही केलं होतं. हे दिसायला कमी दिसत असेल तुम्हाला, पण मी साडेसहा ते सात वाजेपासून हे आवरायला लागली होती. व्हिडिओ अपलोड केला, त्यानंतर स्वयंपाकाचं केलं, दिवाबत्ती केली आणि जेवणं व्हायची होती आमची अजून, तर तेव्हापासून मी लागली होती. मध्ये एकदा जेवायला जेवणासाठी थांबलो, मग भांडी वगैरे आवरली, रातचं जे काही किचन क्लिनिंग असतं ते सगळं आवरलं आणि परत ह्या कामाला मी लागली होती. तर रात्री मला दहा साडेदहा झाले होते. आणि आज मी स्वयंपाक म्हणजे स्वयंपाकात काय केलं होतं तर फक्त मॅगी बनवली होती. तर का मी आणि आधी आम्ही दोघंच होतो जेवायला आणि अहो बाहेर गेले होते.
आणि त्यांचे कोणीतरी आत्ताही कोणीतरी त्यांचे क्लायंट आलेले होते बाहेरून, तर त्यांच्यासोबत त्यांना बाहेर जायचं होतं. तिकडनं येताना ते जेवून आले होते. मग आम्हीच होतो दोघं घरी. तर म्हटलं आयत्या वेळेला मॅगी करूयात, म्हणून जेव्हा भूक लागली तेव्हा मॅगी बनवली होती. म्हणजे पटकन आवरून झालं आणि तो वेळ मला इकडे देता आला हे आवरायला. त्यानंतर मग हे एक pending काम होतं. हे तर खूपच दिवसांचं pending होतं, कारण गॅलरीत झाडांच्या कुंड्या खूप जास्त खराब होत आहेत आणि आता ऊनही भरपूर येतं त्यांच्यावर आणि धूळ खूप जास्त येते. उन्हापेक्षा ऊन तर हवंच असतं, ते तर आता ह्या ग्रीन नेटमधून सुद्धा त्यांना भेटणार आहे. जेवढं हवं आहे तेवढंच भेटेल आता. आणि खूप जास्त धूळ घरात येत होती, त्यामुळे हे बऱ्याच दिवसांचं लावायचं आमचं चाललं होतं. तर आज दिवसा तर एक पण दिवस जमत नव्हतं, आज उद्या करूया उद्या करूया असं करून करून ते टाळलं जात होतं काम. तर आज म्हटलं आता करूनच घेऊयात, असंही लेट झालेलं आहे. तर रात्री दहा नंतर मी हे करायला घेतलं होतं आणि आधीला म्हटलं तू झोप, तुला स्कूल आहे सकाळी. तर तो कशाला ऐकतो, तो तिथेच येऊन आमच्यासोबत टाईमपास करत होता. तर अर्ध्यापासून अर्ध्यापर्यंत म्हणजे दोन तीन त्या वरच्या सड्या मी सोडून दिलेल्या आहे मोकळ्या आणि तिथून खाली मी हे नेट पूर्ण पॅक करून घेतलेले आहे. आणि चिमण्यांनी त्या पूर्ण सड्यांवर बसून बसून खूप जास्त घाण केलेली होती त्याच्यावरच. तर आता कसं घाण जरी केली तरी याच्यावरनं मला ती काढता येईल, पुसता येईल. आणि मला सेपरेट एखादं घरसुद्धा आणून त्यांचं तिथे असं टांगून ठेवायचं आहे, जसं की मी ते बर्ड्स फीडर टांगलेलं आहे. आता त्यांना बऱ्यापैकी सवय झालेली आहे. आणि मी खास म्हणजे हे नेट न लावण्याचं कारण एवढे दिवस हेच होतं की चिमण्यांना आता मोकळ्याची सवय झालेली आहे आणि हे जर लावलं तर ते एखाद्या वेळेस घाबरतील आणि येणार नाही, ही भीती होती माझ्या मनात, म्हणून मी लावत नव्हती. पण हा व्हिडिओ आता शूट करून झाले एक चार ते पाच दिवस आणि येतात चिमण्या, काही घाबरत वगैरे नाही अजिबात, त्याच्यावरनं येतात आणि छान बसतात. आता आपणही बाहेर निघालो तरी त्या घाबरत नाही आता. आणि उलट त्यांनाही आता थोडंसं सेफ वाटतंय, झाडांच्या कुंड्यांमध्ये बसतायत आता अक्षरशः. आधी फक्त वर ह्या सड्यांवर बसत होत्या, आता कुंड्यांमध्ये येऊन बसतात. तर मी हे सगळं करत होती आणि ह्या बापलेकांचं मदतीच्या नावाखाली फक्त फोन बघणं चाललं होतं. आणि त्यानंतर मग आता रात्र होते आणि रात्रीचं झाडांना हात लावत नाही, पण मग आता नाईलाज होता, परत परत त्यांना काढणं होत नाही म्हणून झाडांमधली थोडीफार माती उकरून काढली. प्रयत्न केला कमीत कमी झाडांना हात लावण्याचा, कुंड्यांना धरून थोडीशी माती त्यांच्यामधली उकरून काढली, जे काही पत्ते वगैरे सुकलेलं जे काही फुलं वगैरे पडलेले होते ते सगळं काढून घेतलं कुंड्यांमधलं. आणि सगळ्या कुंड्या ओल्या आणि सुक्या कापडाने पुसून घेतल्या, कारण खूप जास्त धूळ त्यांच्यावर झालेली होती. आणि याआधी एकदा मी डायरेक्टली धुवून काढल्या होत्या, परत त्यानंतर तसंच झालं होतं आणि चिमण्यांची चिमण्यांचीसुद्धा घाण कुंड्यांवर होती, तर ते सगळं पुसून घेतलं मी सगळ्या कुंड्या आणि माती वगैरे काढून घेतली. आणि दोन तीन झाडं जी होती की जी मला वाटत नव्हते की आता ते पूर्ववत होतील, तर ती मी डायरेक्टली काढून टाकली. आणि त्या कुंड्या आता सध्या खाली आहेत, आत्तासुद्धा खाली आहेत, तर त्यांच्यावर काहीतरी नवीन रोपं मला आणायचे आहेत आता, तर बघूया आता एखाद्या दिवशी नर्सरीत जायला लागणार आहे. त्यानंतर संपूर्ण गॅलरी स्वच्छ करायला लागली, कारण खूप जास्त घाण झालेली होती, माती झालेली होती आणि वेली वगैरे तुटल्या होत्या. तर ते सगळं आवरून घेतलं, गॅलरी धुवून घेतली. आणि त्या दिवशी खूप जास्त लेट झालं होतं मला, म्हणजे बारा साडेबाराच्या आसपास वेळ होत आला होता. दोन अडीच तास तर मला ह्याच गॅलरीला आवरायला लागले होते पूर्ण, ते नेट वगैरे लावून, कुंड्या वगैरे पुसणं सगळं आवरून. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही सजेशन असतील तर ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि वेळ किती झालेली असली तरी मला हे मॉपने पाणी काढल्याशिवाय मात्र काही साफसफाई केल्यासारखं आणि गॅलरी आवरल्यासारखं वाटत नाही. तर असा काहीसा हा फायनल लुक होता गॅलरीचा. एवढी जागाही मुद्दामून सोडलेली, तर ती का सोडली ते तुम्हाला नंतर.